श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, सध्या वैशाख वणव्याची तलखी सुरू असताना आणि अवकाळी पाऊस अवकाळी पाऊस म्हणताना आज अचानक भारतीय हवामान खात्यानं MAHARASHTRA त नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झाल्याचं घोषित केलंय. इतर वर्षी वाट पाहायला लावणारा मान्सून यंदा मात्र वेळेआधीच दाखल झालाय. आजचा दमदार पाऊस प्रमाणापेक्षा जास्त पडल्यानं राज्यभरात जनजीवन विस्कळीत झालं. ठिकठिकाणी कालवे आणि जलाशय भरलेत. भारतासारख्या कृषीप्रधान देशात जिथं शेती पावसावर अवलंबून आहे, तिथं यंदाची पावसाची स्थिती काय असेल, शेतकऱ्यांना पूरक ती राहील का, त्याचं प्रमाण आणि वितरण याविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, नेहमीची येतो मग पावसाळा ही म्हण ज्या नैऋत्य मोसमी पावसामुळे पडली, तो पाऊस यंदा वेळेआधीच राज्यात दाखल झालाय. अरबी सागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा, त्याविषयी तसंच या पावसाचं प्रमाण याविषयी माहिती देत आहेत भारतीय हवामानशास्त्र विभागाचे माजी अध्यक्ष आणि हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर.
यंदाचा जो पावसाळा आहे 2025 मान्सून, नैऋत्य मोसमी पाऊस, याविषयी भाकीत करताना हवामान विभागाने असं म्हटलं की संपूर्ण देशामध्ये जो पाऊस आहे तो सर्वसाधारणतः सरासरीपेक्षा जास्त असेल, म्हणजे 105% संपूर्ण देशात तो असेल. आणि त्याचं जे वितरण आहे खास करून MAHARASHTRA राज्यामध्ये पण तो बऱ्याच ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस दिसतोय. या पार्श्वभूमीवरती संपूर्ण ऋतूचं हंगामाचं जे पूर्वानुमान दिलं होतं त्याच्यानंतर मग आपण केरळमध्ये मान्सून कधी येणार याची आपण एकंदरच वाटचालीची उत्सुकतेने वाट बघत असतो. तर अंदमान निकोबार आयलंड मधून त्याचा प्रवास सुरू होतो आणि तो जो नेमका प्रवास सुरू झाला तो अगोदरच सरासरी तारीख आहे त्याच्या जवळजवळ 10 ते 12 दिवस अगोदर झाला आणि त्याच्यानंतर मग तो प्रत्येक टप्प्याला आपल्या सरासरी तारखेच्या नेहमी पुढे होता. केरळला सरासरी तारीख सर्वसाधारणतः 1 जून आहे, पण तो यंदा 24 मेला म्हणजे जवळजवळ एक आठवडा जो आहे तो केरळला आला आणि केरळला आल्यानंतर जवळजवळ 25 तारखेला म्हणजे 24 तासामध्ये तो तळ कोकणामध्ये दाखल झाला. तर सर्वसाधारणतः जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये मान्सून दाखल होण्याची तळ कोकणामधली तारीख जी आहे ती सर्वसाधारणतः 5 जून आहे आणि हा आला 25 मेला, तर जवळजवळ 10 दिवस अगोदर आला. त्यामुळे बऱ्याच लोकांनी त्याच्याबद्दल कुतूहलाने आणि थोडंसं भीतीयुक्त दृष्टिकोनातून बघितलं. नेमका हाच पाऊस जो आहे त्याच्या पुढच्या 24 तासामध्ये MUMBAI पर्यंत येऊन धडकलेला आहे. MUMBAI ची तारीख जी आहे ती सर्वसाधारणतः 11 ते 12 जून आहे आणि त्याप्रमाणे जर का बघितलं तर MUMBAI पुण्यामध्ये हा जवळजवळ 2 आठवड्याच्या अगोदर त्याच्या तारखेच्या अगोदर आला.
श्रोते हो, यंदाचा मान्सून लवकर दाखल झाला, मग तो लवकर जाणार का अशी शंका अनेकांना, विशेषतः शेतकऱ्यांना भेडसावते. पावसाचं लवकर जाणं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे की नाही, त्याविषयी देखील माहिती देणार आहेत हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर.
बऱ्याच लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न असतात की लवकर येणारा पावसाळा लवकर जातो का, किंवा लवकर येणारा पावसाळा चांगला असतो आणि उशिरा येणारा पावसाळा चांगला नसतो वगैरे. तर पावसाच्या येण्याच्या तारखा आणि त्याचं एकंदर परफॉर्मन्स किंवा त्याची एकंदर त्याची उपयुक्तता जी आहे याची सांगड आपल्याला घालता येत नाही. बऱ्याचदा उशीर आलेला पाऊस पण चांगला असू शकतो. तर त्यामुळे शेतकऱ्यांना किंवा बाकीचे जे आपले जे उपभोक्ता आहेत त्यांना मला इथे सांगावंसं वाटेल की पाऊस जरी टप्प्याटप्प्याने लवकर आलेला आहे, आज MUMBAI पर्यंत पोहोचलाय. आजही पूर्वानुमान असे दिलंय की पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये राज्यामध्ये अजून तो पुढे सरकण्यासारखी परिस्थिती अनुकूल आहे. तर एकंदरच या धर्तीवरती शेतकऱ्यांना इथे मला सांगावंसं वाटेल की त्यांनी हा पावसाळा एकंदर परफॉर्मन्स किंवा त्याचे एकंदरच त्याच्या वितरणाबद्दल काळजी करू नये असं मला वाटतं. दोन गोष्टी मी सांगू इच्छितो की सर्वसाधारणतः मे महिन्यामध्ये राज्यामध्ये पाऊस त्या मानाने कमी असतो पण पडतो. पण यंदा 2025चा जो महिना होता मे महिना, त्याच्यामध्ये राज्यभर मेघगर्जनेसह पाऊस ऑलमोस्ट एव्हरी डे जो आहे तो पडत होता आणि त्याचा फायदाही शेतकऱ्यांना त्यांची जी उन्हाळ्यातली जी पिकं आहेत किंवा शेतीचा ओल, जमिनीचा ओल राखण्यासाठी आहे, त्या पिण्याच्या पाण्याचे जे प्रश्न आहेत यासाठी त्यांना झाला. काही ठिकाणी शेतकऱ्यांना त्रासही झाला, म्हणजे मक्याची पिकं कापणीला आली होती, शेतकरी म्हणत होते की कापणीसाठी वेळ मिळत नाहीये. आणि बऱ्याचदा असं होतं की मे महिन्याचा पाऊस आणि मान्सूनचा पाऊस, जो मे महिन्याचा पाऊस असतो तो प्री मान्सून आपण त्याला म्हणतो, आणि मान्सूनचा पाऊस ह्याच्यामध्ये थोडासा शेतकऱ्याला शेतीचं कामाचं नियोजन करायला वेळ मिळतो. पण मला वाटतं यंदा तो वेळ त्यांना अजिबात मिळालेला नाहीये. मे महिन्याच्या मध्येच पावसाळा राज्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे मला वाटतं थोडीशी काही दिवस, सुरुवातीचे काही दिवस शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतीच्या कामाविषयी नियोजनासाठी थोडीशी धावपळ होईल नक्कीच, पण पावसाळा चांगला आहे. गेले काही दिवस आपण बघतो की कोकणामध्ये, मध्य MAHARASHTRA मध्ये आणि मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये तो मुसळधार ते अतिमुसळधार आणि मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला, हे चित्र चांगलं आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी पाऊस लवकर येतो म्हणून तो चांगला नसेल किंवा त्याच्याबद्दलची वेगळी चिंता करण्याची गरज नाही. ऋतूचं पूर्वानुमान असतं, जे सीझनचं पूर्वानुमान असतं ते शेतकऱ्यांसाठी विशेष करून नसतं, ते असतं पॉलिसी मेकरसाठी किंवा जे प्लॅनिंग मध्ये असतात, संपूर्ण सीझनचं संपूर्ण वर्षाचं जे प्लॅनिंग करतात त्यांच्यासाठी असतं. शेतकऱ्यांसाठी जे पूर्वानुमान आहे ते पुढच्या 5 दिवसात, पुढच्या 15 दिवसात, पुढच्या 10 दिवसात कशा प्रकारे हवामानामध्ये बदल होणार या संबंधित शेतकऱ्यांना पूर्वानुमान जे हवामान विभाग देतं ते उपयुक्त असतं. सर्वसाधारणतः मान्सून लवकर येणार आहे. हवामान विभागाने जवळजवळ 20 ते 22 दिवस अगोदर सांगितलं होतं की यंदा पाऊस आपल्याला लवकर दिसतोय म्हणून. जाणारा पाऊस कधी असेल या विषयातून कुठल्याही प्रकारचं भाकीत नाहीये, पण सरासरी तारीख जर का आपण बघितली तर सर्वसाधारणतः आपण बघतो की सप्टेंबर नंतर तो ऑक्टोबर पर्यंत जो आहे मान्सून राज्यामध्ये रेंगाळतो. तशा प्रकारचे काही नवीन आकडेवारी हवामान विभागाने एक 2-3 वर्षापूर्वी जाहीर केले, त्याच्यामध्ये परतीच्या पावसाची जे तारखा आहेत त्या जर का बघितल्या तर त्या तारखा ज्या आहेत राज्यासाठी सर्वसाधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये थोड्याशा पुढे सरकल्या. याचा अर्थ असा आहे की राज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये पण पाऊस रेंगाळतो. ह्या सरासरी तारखा आहेत, अर्थात दरवर्षी तसं होईलच असं नाहीये, पण ज्यावेळी पाऊस सप्टेंबर मध्ये पावसाचा महिना सुरू होईल त्यावेळी हवामान विभाग सर्वसाधारणतः त्याच्या परतीच्या प्रवासाच्या तारखांबद्दल वेगळी माहिती परत एकदा सर्वांसाठी देणार आहे.
श्रोते हो, यंदा राज्यात पावसाचं जिल्हानिहाय वितरण कसं असेल, त्याची माहिती शेतकऱ्यांना कशी मिळेल, याविषयी बोलताना भारतीय हवामानशास्त्र विभागाचे माजी अध्यक्ष कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितलं.
दोन गोष्टीकडे शेतकऱ्यांनी बघावं. एक तर हवामान विभागाने सुरुवातीलाच म्हटलंय की संपूर्ण राज्यामध्ये पाऊस चांगलं त्याचं वितरण असेल, पण याचा अर्थ असा नाही की पाऊस रोज पडणार. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये तो पाऊस रोजच तशाच प्रकारे पडेल हे सांगणं वैज्ञानिक दृष्ट्या कठीण आहे आणि कदाचित ते सध्या तरी ते शक्य नाहीये. पण जे हवामान विभाग पूर्वानुमान देतं, सध्या आम्ही जे कृषीचं पूर्वानुमान देतोय, हवामान विभागाने गेल्या वर्षापासून पंचायत राज मंत्रालय जे आहे त्यांच्या बरोबर एक समझोता करून हवामान विभागाने कृषी विभागासाठी सल्ले जे ते पंचायत लेवलवरती देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. नक्कीच त्याचा फायदा, पूर्वी आम्ही जिल्हास्तरीय देत होतो, ब्लॉकस्तरीय देत होतो. शेतकऱ्यांची अडचण होते की जिल्हा आणि ब्लॉक जे ते मोठे आहेत, आम्हाला तालुका किंवा पंचायत लेवलवरती हे माहिती हवी आहे हवामानाबद्दलची पुढच्या 5 ते 7 दिवसात. तर ही माहिती जी आहे ही शेतकऱ्यांना त्यांच्या संपूर्ण या मान्सून हंगामाच्या या काळासाठी अशा प्रकारची आठवड्यातून दोनदा पुढच्या 5 ते 7 दिवसात कशा प्रकारे हवामान असेल त्यांच्या पंचायतमध्ये, ही माहिती त्यांना हवामान विभाग दर आठवड्याला पुरवणार आहे. नक्कीच त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल.
श्रोते हो, पुढचे काही दिवस MUMBAI आणि राज्याच्या अनेक भागात सतत जोरदार पावसाचा अंदाज असून याबाबत रेड आणि ऑरेंज अलर्ट प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय. नागरिकांनी स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहनही केलं गेलंय. सध्या राज्यात पावसाची स्थिती काय आहे, विशेषतः राजधानी MUMBI त पावसामुळे उद्भवलेली परिस्थिती, प्रशासनाची सुसज्जता याविषयी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली.
थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो जूनच्या 10 तारखेपर्यंत, 15 तारखेपर्यंत आपण अंदाज म्हणजे 10 तारखेनंतर, पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाच अगोदर आला आणि पावसाचं बघा, मला इथं आकडेवारी पण दिली की इथं नरिमन पॉईंटला 252 मिलीमीटर पाऊस पडला 12 तासामध्ये. महापालिका मुख्यालय इकडे 216 मिलीमीटर पाऊस पडला, हे विभाग 214 मिलीमीटर पाऊस पडला, कुलाबा पंपिंग 207. म्हणजे जिथं आपण अपेक्षित धरतो 50-55 आपली जी सिस्टीम आहे आता तिथे बघा एकाच वेळेस एवढं पाऊस म्हणजे एक प्रकारचं एक क्लाउड बस्टिंग ढगफुटीसारखं झालं ना, एकदम धबधब पाऊस पडलाय. आणि तरी सुद्धा आपली जी यंत्रणा आहे BMCची ती सकाळी पाणी भरले नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता तिथं पाणी नाहीये आणि वाहतूक बरोबर सुरळीत सुरू आहे. रेल्वे देखील मध्ये हार्बरची थोडीशी 10 मिनिटाचं बंद होती, पण ताबडतोब ते ड्रेन आउट झालं म्हणजे बंदरजवळ. पण आता मला वाटतं या ठिकाणी नाले सफाई देखील सुरूच आहे, ते आता कंप्लीट होईलच. आणि एकंदरीत पावसानेच थोडं लवकर आगमन केल्यामुळे धावपळ झालेली आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. पण याच्यातून नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी BMC आणि आपण मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक देखील घेतली होती डिझास्टर मॅनेजमेंटची, प्री मान्सून वर्क्स आपले तयारीसाठी. आणि त्यामध्ये इतर ज्या काही एजन्सी, आपल्या रेल्वे आहे, यामध्ये PWD आहे, MMRDA आहे, MUMBAI महापालिका तर आहेच, परंतु army, navy, air force, coast guard हे सगळे NDRF, SDRF या सगळ्यांच्याबरोबर एक बैठक झाली आणि सगळे यंत्रणा अलर्ट आहे आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची काळजी आपली महापालिका घेईल, राज्य सरकार घेईल आणि कम्युनिकेशन सगळ्यांशी ठेवून, कोऑर्डिनेशन ठेवून, सगळ्यांशी संपर्क ठेवून या ठिकाणी आपल्याला बिलकुल काम करायचं आहे टीमवर्क म्हणून.
श्रोते हो, गेले काही वर्ष एकीकडे उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न गंभीर होत असताना दुसरीकडे लांबलेल्या आणि ऐन मोसमातही ओढ दिलेल्या पावसानं यंदा मात्र अचानक आलेल्या पाहुण्यासारखी आनंदाची भेट दिली आहे. लवकर येणारा असो किंवा वाट पाहायला लावणारा पाऊस असो, मातीत राबून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तो महत्त्वाचाच असतो. त्याचं यंदाचं लवकर आगमन शेतकऱ्यांसाठी आणि धान्याच्या समृद्धीसाठी गरजेचं आहे, कारण निसर्गाच्या चक्रामुळे मिळणारी धनधान्याची समृद्धी ही उद्याच्या विकसित आणि सशक्त भारताचा पाया असणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन रश्मी पाटकर आणि निवेदन तुषार पवार.